नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. तिकडे युद्धविराम काय झाला, पाकिस्तान अगदी खुशीत असल्याचं दिसतंय, जेणेकरून आम्ही अक्षरशः विजय मिळवलाय अशाच आविर्भावात पाकिस्तान सध्या मिरवताना दिसतोय. तिकडे त्याचा माजी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी देखील विजयाची रॅली काढतोय, तर सगळेजण रस्त्यावर उतरून पाकनं कसं भारताला नमवलं अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतायत. पण याच दरम्यान पाकिस्ताननं आम्ही कशी भारताची आत्तापर्यंत कोंडी केली हे दाखवण्यातच आपलं सगळं सामर्थ्य खर्ची पाडलंय. आणि याच दरम्यान भारतानं मात्र पाकिस्तानला आम्ही कसं नामोहरम केलं हे प्रत्यक्ष दाखवलेलं आहे. स्वतः आदमपूर येथील सैनिक कॅम्पला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिली. तिथं जाऊन प्रत्यक्षात आमचं कुठं नुकसान झालंय असं म्हणून संबोधित देखील केलं. आणि याच पाकिस्ताननं काल आम्ही भारताचे एअरबेस उद्ध्वस्त केले अशा डिंग्या हाकल्या होत्या. पण एकंदरीतच आत्ताची पाकिस्तानातली परिस्थिती पाहिली तर I am F कडून भिका मागून कर्ज घ्यायचं आणि त्या कर्जातून मिळालेल्या पैशाचा वापर किंवा त्याचा खर्च अतिरेक्यांवर करायचा असंच जवळपास दिसून येत आहे. इतकंच नव्हे तर या अतिरेक्यांना ज्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करता येईल यासाठी सध्या पाकिस्ताननं अक्षरशः खैरात वाटायला सुरुवात केली आहे. आणि यावरच माझं लाईव्ह आहे. I am F कडून कर्ज, अतिरेक्यांवर खर्च, ठार झालेल्या अतिरेक्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक कोटी. इतकंच नव्हे तर कुख्यात दहशतवादी मसूद अझरला तब्बल चौदा कोटी. प्रश्न हाच आहे की पाकिस्तानकडं मुळातच खायला पैसे नाहीत. गव्हाचं पीठ सहाशे रुपये किलो, गधे बेच के अपना चरितार्थ चला रहे हैं ये पाकिस्तानी. आणि आज परिस्थिती अशी आहे की ज्या पाकिस्ताननं आतापर्यंत I am F म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून तब्बल चोवीस वेळा कर्ज घेतलं, त्यानं परत एकदा कर्ज काढलं. सध्या पाकिस्तानवर एकशे तीस अब्ज डॉलरचं कर्ज आहे, जे दोन हजार सत्तावीस पर्यंत त्याची परतफेड करायची आहे. त्यापैकी दोन हजार पंचवीस मध्ये तीस अब्ज डॉलर्स आणि उर्वरित कर्ज दोन हजार सत्तावीस पर्यंत परत करायचं आहे. आता त्यात नव्यानं कर्ज मिळालंय आठ हजार पाचशे कोटींचं. आता हे कर्ज जे पाकिस्तानला I am F कडून मिळालं ते कधी फेडणार हा प्रश्न पाकिस्तान पुढे उभा आहेच. पण याच मिळालेल्या पैशाचा गैरवापर बघा कसा होतोय पाकिस्तानमध्ये. पाकिस्ताननं आता सध्या वेगवेगळे पॅकेजेस जाहीर केलेले आहेत, जेणेकरून या सगळ्या दहशतवादांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत होईल. याचाच अर्थ पाकिस्तान किती चिटर आहे, किती खोटारडा आहे, त्याचा खोटेडेपणाचा सगळा डामडौल आता समोर येताना दिसतोय. कारण एकेकडून कर्ज घेतलं आणि तेच कर्ज आता वाटत सुटलाय तो दहशतवाद्यांच्या घरांमध्ये, जेणेकरून या दहशतवाद्यांच्या घरांतून आणखी नवीन दहशतवादी तयार होतील आणि आपल्याला भारताविरुद्ध लढण्यासाठी त्यांना पाठवण्यात येईल. म्हणजे पाकिस्तानची ही दुटप्पी भूमिका, यालाच म्हणतात डबल ढोलकी. आणि एकंदरीतच या परिस्थितीत आता शेहबाज शरीफ यांनी शुहादा शुहाद पॅकेज नावाच्या अंतर्गत प्रत्यक्ष कुख्यात दहशतवादी जैश ए मोहम्मदचा म्होरक्या Masood Azhar याला चौदा कोटी देण्याचं आत्ता ठरवलेलं आहे. त्या तयारीत आहे, अजून जाहीर केलेलं नाही पण त्या तयारीत आहेत. आता चौदा कोटीच का, तर याच मसूद अझरच्या कुटुंबातले एक दोन नव्हे तब्बल चौदा जण भारतानं केलेल्या हवाई हल्ल्यात मारले गेले. त्याच्या घरावरच हल्ला झाला आणि त्यात त्याची मोठी बहीण, दोन मेहुणे आणि मुलं देखील मृत्युमुखी पडली. इतकंच नव्हे तर या मसूदचा भाऊ जो रौफ म्हणून होता त्याचा देखील मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. या सगळ्यांचा मृत्यू झाल्याची बातमी ऐकून मसूद अस्वस्थ झाला आणि त्याने एक पत्रच लिहिलं, आता मलाही जगायचं नाहीये, मलाही आता मरायचं आहे. मसूद या सगळ्या दहशतवादी कुटुंबाचा पालक होता. मसूदचा मेहुणा त्याच्याच मदरशात राहून तिथल्या मुलांना प्रशिक्षण देण्याचं काम करत होता. आता प्रशिक्षण कसलं आहे मी सांगायची गरजच नाही, अर्थात टेररिस्ट म्हणजे टेररिझम म्हणजे दहशतवादाचं प्रशिक्षण. मसूदच्या घरी त्याची बहिणी देखील राहत होती, त्याचा भाऊ देखील जैश ए मोहम्मदशी संबंधित होता जो रौफ, तो कंधार विमान अपहरण प्रकरणामध्ये हाच रौफ मास्टर माइंड होता. आता एकूणच पाकिस्तानकडून जाहीर करण्यात आलेल्या भरपाई रकमेनुसार त्याच्या कुटुंबातील चौदा जणांना धरून प्रत्येकी एक एक कोटी रुपये म्हणजे मसूद अझरला चौदा कोटी मिळणार आहेत. या पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्यापासून Masood Azhar भूमिगत झालाय आणि विशेष म्हणजे पाकिस्तानी सैन्यानं त्याला लपून ठेवल्याची माहिती देखील आता समोर येते. त्यातच या पाकिस्तानचं कंबरडं आधीच कर्ज काढून मोडलं होतं, आधीच कंबर वाकली होती, आता तर पूर्ण बसली. तरी देखील I am एफनं म्हणजेच I am F म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं त्याच्या कार्यकारी मंडळाकडून पाकिस्तानला तब्बल आठ हजार पाचशे कोटींचं कर्ज वितरित करण्यात आलं. विशेष म्हणजे हे कर्ज वितरित करताना तात्काळ परवानगी देण्याचा निर्णय घेण्यात आला. विस्तारित निधी सुविधेचा भाग म्हणून I am F कडून पाकिस्तानला कर्ज देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. एकीकडं पाकिस्तान भारताविरुद्ध दहशत पसरवण्याचा प्रयत्न करतोय, त्यात तो व्यस्त आहे. शिवाय दुसरीकडं अशा भयानक दहशतवाद्यांचा आश्रयदाता म्हणून उघड उघड आता काम देखील करायला त्यानं सुरुवात केली आहे. खरं तर या पाकिस्तानच्या अतिरेक्यांना पाकिस्ताननं शोधून अक्षरशः त्यांना कंठस्नान घालायला पाहिजे. अख्ख्या जगात आपली छितू होतीये पाकिस्तानला कळतंय, तरी देखील हे स्लीपर सेल्स, हे दहशतवादी पाकिस्तानला का हवेत? तर भारताशी थेट युद्ध करता येत नाही, थेट लढता येत नाही, तेव्हा घुसखोरी कडून अशा भ्याड हल्ले करून आपल्याला त्यांना मारण्यासाठी, भारतीयांना मारण्यासाठी सैन्य तर पाठवता येत नाहीये. अशा वेळी बिनावर्दीचे हे दहशतवादाचे सैनिक त्यांना तिकडे पाठवता येतात आणि म्हणजे आपल्या भारताकडे पाठवता येतात आणि भारतीयांवर हल्ले करता येतात. त्यासाठी त्यांना हव्यात. पिढ्यान पिढ्या आपण बघतो एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पाकिस्तानचे हेच उद्योग सुरू आहेत. सत्तेचाळीसचं युद्ध अक्षरशः नामोहरम झाला पाकिस्तान, एकाहत्तर मध्ये नामोहरम झाला, कारगिलमध्ये नामोहरम झाला, उरी, पुलवामा, आता पहलगाम, तरी काही पाकिस्तान स्वतःला सावरायचं नाव घेईना. आता याच दरम्यान पाकिस्तानच्या पंतप्रधान म्हणजे पंतप्रधान शेहबाज शरीफ यांनी आणखी आबाळाला भिडतील अशा घोषणा केल्यात. एकतर यांच्याकडे खायला पैसा नाही, एवढ्या घोषणा करताना यांच्याकडे पैसा आला कुठून हा प्रश्न पहिला उपस्थित होतो. I am F कडून पैसा आला, लगेच वाटायला सुरुवात झाली. बघा काय केले. सुरुवातीला अगदी त्यांची पहिली घोषणा सांगतो. बावीस एप्रिल ते दहा मे या दिवसांमध्ये आम्ही सत्याची लढाई लढत होतो असं पाकिस्ताननं म्हटलंय. त्यांच्या the nation या न्यूज पेपरमध्ये आजची छापून आली फ्रंट पेजची न्यूज आहे, त्यात त्यांनी असं म्हटलंय आम्ही सत्याची लढाई लढत होतो आणि त्या लढाईला त्यांनी नाव दिलं होतं मरकाए हक, म्हणजेच काय तर सत्याची लढाई. आणि ही बावीस एप्रिल ते दहा मे पर्यंत आम्ही लढत होतो आणि याच लढाईच्या संघर्षाचा एक भाग म्हणून आम्ही दहा मेला ऑपरेशन बुनियान मुर्सुस सुरू केलं. या बुनियान मुर्सुस मध्ये जे कोण सशस्त्र दलातील सैन्य किंवा नागरिक यांचा बळी गेला त्यांना आता आम्ही भरपाई म्हणून पैसे देणार आहोत. या पद्धतीनं शेहबाज शरीफ यांनी डिंगी हाकल्या.
विशेष म्हणजे त्यांनी दहा मे परवा साजरा केलाय तो दिवस मरका ए हक म्हणून, सत्याची लढाई जिंकलो असं त्यांना सांगायचंय. आणि दरवर्षी दहा मेला हा मरका ए हक ते साजरा करणार आहेत. इव्हन येत्या शुक्रवारी म्हणजे सोळा मेला पाकिस्तान अख्ख्या देशामध्ये त्यांच्या एक भव्य विजय दिन साजरा करणार आहेत आणि सशस्त्र दलांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि अल्लाह सर्व शक्तिमान देवाचे आभार मानण्यासाठी हा दिवस साजरा करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. देश आणि राष्ट्राच्या विकासासाठी विशेष आभार प्रदर्शन प्रार्थना त्या दिवशी घेतली जाणार आहे असं शेहबाज शरीफ यांनी म्हटलेलं आहे. खरं तर भारतीय आक्रमणामध्ये जे पाकिस्तानी सैन्य ठार झालं, ज्यांनी आपल्या देशावर, आपल्याच नागरिकांवर, आपल्याच सिव्हिल एरियावर, आपल्या सिव्हिल पॉप्युलेशन्सवर, आपल्या मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवर, आपल्या मंदिरं, गुरुद्वारा गुरुद्वारा शिवाय याशिवाय दवाखान्यांवर हल्ले केले, अशा सैन्याला त्यांना आता शहीद म्हटलंय पाकिस्ताननी आणि ते त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या वारसांना आर्थिक मदत करणार आहेत. त्या घोषणा आपण आता जरा ऐकूयात. भारतीय आक्रमणात शहीद झालेल्या पाकिस्तानी नागरिकांच्या वारसांना प्रत्येकी एक कोटी रुपये तर जखमींना प्रत्येकी एक ते वीस लाख रुपये देण्याची घोषणा या शेहबाज शरीफनं केली आहे. पाकिस्तानच्या सशस्त्र दलातील शहीदांच्या वारसांना त्यांच्या पदानुसार दहा ते अठरा मिलियन तर जखमींना प्रत्येकी दोन ते पाच मिलियन रुपये दिले जाणार आहेत. सशस्त्र दलातील शहीदांच्या वारसांना त्यांच्या पदानुसार घर सुविधा देण्यासाठी एकोणीस मिलियन ते बेचाळीस मिलियन इतके रुपये जाहीर केलेत. सशस्त्र दलातील शहीदांचे पूर्ण वेतन त्यांच्या निवृत्तीच्या तारखेपर्यंत भत्त्यांसह सुरू राहील, तर शहीदांच्या मुलांना पदवीपर्यंत मोफत शिक्षण दिलं जाईल. आता हा एवढा पैसा पाकिस्तानकडे आलाय कुठून? काल परवापर्यंत त्यांना भिका लागल्या होत्या, खायला पैसे नव्हते. सशस्त्र दलातील प्रत्येक शहीद जवानाच्या एका मुलीच्या लग्नासाठी दहा लाख रुपयांचं विवाह अनुदान देखील दिलं जाणार आहे. आणि भारतीय हल्ल्यात ज्या बाधित झालेल्या मशिदी आहेत, घरं आहेत, ते सगळं पुन्हा एकदा पाकिस्तान सरकार बांधणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. म्हणजे बघा, एकंदरीत ज्या पाकिस्तानकडं खायला पैसे नाहीत, खायचे वांदे, आज तेच पाकिस्तान आता नेमकं काय करतंय तर ज्या मसूद अझरनं आपल्यावर आतापर्यंत इतके हल्ले केले, जैश ए मोहम्मदच्या माध्यमातून भारतात नको त्या दहशतवादी कारवाया केल्या, हाच तो Masood Azhar ज्याच्या वेळी आपण मागच्या वेळी लाईव्ह मध्ये पण पाहिलं होतं की तो भारतात येताना आला बांगलादेशमधून, म्हणजे गेला ढाक्यात, तिथला पासपोर्ट न घेता पासपोर्ट बनवला पोर्तुगालचा आणि घुसला कुठे? भारतात. दिल्ली विमानतळावर त्याला अडवल्यानंतर म्हणला मी मूळचा गुजराती आहे असं म्हणून त्या ठिकाणी त्याचं जेव्हा सर्चिंग ऑपरेशन झालं आणि त्याला सोडून देण्यात आलं तेव्हा तो दिल्लीतल्या एक दोन नव्हे तब्बल तीन तीन वेगवेगळ्या हॉटेलमध्ये थांबला. त्या ठिकाणी दोन अतिरेकी त्याला भेटले आणि हे जमात उल अहर म्हणून त्या संघटनेचं मी नाव पण तुम्हाला सांगितलं होतं, जी लष्कर जैश ए मोहम्मदशी संबंधित होती. आणि या त्या दोन संघटनांचे दहशतवादी त्याला तिथे येऊन मिळाले. नंतर तो भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणी, देवबंदीच्या ठिकाणी गेला, तिथल्या इंटेलेक्च्युअलच्या कबरीवर मला जायचे असं म्हणाला, तिथं गेला. त्याच्यानंतर तो आणखी पुढे आपल्या मरकजे नबीतुल त्या ठिकाणी पण तो जाऊन आला. एवढं सगळं घडल्यानंतर पुन्हा एकदा त्या दिल्लीतून तो गेला ते थेट काश्मीरमध्ये, म्हणजे श्रीनगरमध्ये, कारण त्याला पाठवलं होतं लष्कर तय्यबाच्या दोन संघटना ज्या श्रीनगरमध्ये का कार्यरत आहेत त्यांचे जे म्होरके आहेत त्यांचा मतभेद मिटवण्यासाठी याला पाठवण्यात आलं. कारण की हा Masood Azhar जेव्हा त्या बहावलपूरमध्ये स्वतः ट्रेनिंगसाठी गेला होता, दहशतवादी ट्रेनिंग घेण्यासाठी, त्यावेळी त्याचं जे गलगंड शरीर होतं त्यामुळे त्याला काही ट्रेनिंग मिनिंग घेता येणार नाही असं तिथल्या इन्स्ट्रक्टरनी सांगितलं. आठ दिवस कशी बशी ट्रेनिंग दिली आणि त्याला एका मॅगझिनसाठी काम करायला सांगितलं, कारण तो चांगला ओरेटर आहे. त्यामुळं यानं फक्त ब्रेनवॉशचं काम करावं, अनेक तरुणांना दहशतवादी बनवण्याचं काम करावं, भाषणं ठोकावीत म्हणून त्याला वेगवेगळ्या देशात देखील पाठवण्यात आलं. मॅगझिनचं चांगलं काम केल्यानंतर या सगळ्या जैश ए मोहम्मदचा त्याच्यावर विश्वास देखील बसला आणि मग त्याला पाठवण्यात आलं ते थेट श्रीनगरमध्ये. आता या ठिकाणी तो आल्यानंतर मात्र इथं बऱ्याच ठिकाणी त्यांनी उद्योग केले. अक्षरशः कंधार असेल, या सगळ्या भानगडीमध्ये जे कंधारचं अपहरण झालं हायजेकिंगचं, ते देखील यालाच बाहेर काढण्यासाठी झालं, याच्या सुटकेसाठी झालं. शिवाय इतकंच नव्हे तर याच्यासोबत सय्यद अफगाणी वगैरे यांना देखील सोडवावं लागलं अशी परिस्थिती झाली. हाच Masood Azhar जर बहावलपूरच्या परवाच्या भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये मदरशात असता तर मरकजे जी जिथं मुरिदकेची होती त्या मरकजमध्ये जर असता, मरकजे तय्यबामध्ये, तर हा देखील संपला असता. पण त्याच्या आधीच पाकिस्ताननं त्याला तिथून हलवलं होतं. याच Masood Azharला जेव्हा भारतातून कंदाहारमध्ये न्यायचं होतं त्यावेळी अनेक अटी शर्ती घालून आपल्या भारतातील वै विमान प्रवाशांना वाचवण्यासाठी या तिघांना सोडावं लागलं. त्यामुळे अशा परिस्थितीत अशा Masood Azharनं ज्यानं नंतर अक्षरशः डोकेदुखी बनला तो भारताचा, मग त्यानं संसदेवर पण हल्ला केला, उरी, पुलवामा, जम्मू काश्मीर विधानसभेवरचा हल्ला वेगळाच. एवढं सगळं केल्यानंतर अशा पठ्ठ्याला, अशा या दहशतवाद्याला पाकिस्ताननं कंठस्नान घालण्याऐवजी यांना मोस्ट वॉन्टेड करून टाकला, ग्लोबल टेररिस्ट बनवून टाकला. आणि अशाच मसूद अझरला आता पाकिस्तान सरकार चौदा कोटी देणार आहे म्हणे. का? तर त्याच्या घरातली माणसं मेली. अहो, यांच्या जनाजाला सुद्धा पाकिस्तानचे आर्मी ऑफिसर्स, लष्कर ए तय्यबाची माणसं, जैश ए मोहम्मदची अतिरेकी एकत्रित येतात आणि यासाठीच आमचं जीवन आहे म्हणून सांगतात. म्हणजे विशेष आहे, शायबाना जनाजे जो काही निघाला होता, शायबाना नवाजे जनाजा, त्यामध्ये प्रत्यक्ष पाकिस्तानी आसिम मुनीर जो लष्कर प्रमुख आहे त्यानं तर या जो रऊफ म्हणून मेला या मसूद अझरचा भाऊ, त्याच्या जनाजावर फुलं पाठवली होती. अहो, त्या शेहबाज शरीफ जो पंतप्रधान आहे त्याची पोरगी जी तिथं पंजाबमध्ये चीफ मिनिस्टर आहे पंजाब प्रांतामध्ये, तिनं देखील फुलं पाठवली होती. म्हणजे दहशतवाद्यांना सलाम ठोकणारे हे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आणि सगळे सैन्य यांच्याकडून वेगळी अपेक्षा काय करायची आणि अशांना ठेचणं हेच महत्वाचं काम होतं. पण जो या अख्ख्या युद्धात कुठं आसिम मुनीर दिसला नाही तो आज या the nation न्यूजपेपरच्या फ्रंट पेजवर पहिला फोटो त्याचा छापला गेलाय. म्हणजे विचार करा, या आसिम मुनीरची पळताभुई थोडी झाली होती, ज्याच्यामुळे हा सगळा उद्योग घडला, ज्याला मुल्ला आसिम मुनीर म्हटलं जातं, पाकिस्तानचा पहिला लष्कर प्रमुख जो मुल्ला म्हणून तिथं त्या ह्याच्यावर आला, याच्या आधी तो बाजवा म्हणून होता, त्याच्याच जवळचा निकटवर्तीय. तर एवढे सगळे जे जिया उल हक पासून बनलेले सगळे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख हेच दहशतवादी संघटनांना बळ देतात, आर्थिक मदत करतात आणि आपल्या लष्कराच्या पॅरलल बिनवर्दीतले टेररिस्ट, ज्याला आपण म्हणू बिनवर्दीतले सैनिक पाकिस्तानचे म्हणून तयार करतात आणि आपल्यावर हल्ले करण्यासाठी पाठवतात. अशा नालायकांना, अशा या लोकांना पाकिस्तान पोचतं ते पोचतच, परत तो मेल्यानंतर त्याच्या घरातल्यांना देखील पोचण्याची भूमिका निभावतं. अशा पाकिस्तानकडून दुसरी अपेक्षा काय करायची बघा. म्हणजे ज्या पाकिस्तानकडे खायला पैसे नाहीत, ज्या पाकिस्तानमध्ये उपासमार, बेरोजगारी, साक्षरता म्हणजे निरक्षरता या सगळ्यांचे रेशिओ गगनाला भिडलेले आहेत, ज्यांचा जी डी पी इतकी भयानक परिस्थितीमध्ये आहे, अशा लोकांना पाकिस्तानमध्ये I am F कडून कर्ज मिळतं आणि या कर्जाच्या माध्यमातून त्याचं वाटप कुणाला होतं तर या मसूद अझहर सारख्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना. आता विशेष आहे की एवढं सगळं हे पाकिस्तान उघड उघड करतंय, तरी अमेरिका जी कायम पाकिस्तानची पाठ थोपटते ती मात्र डोळे मिटून दूध पिल्यासारखं मांजराच्या भूमिकेत आहे. अशा वेळी बाकीची जी उंदरं वळवळत आहेत ना, ती तुर्किस्तान वगैरे सौदी अरेबिया यांना पण सांगणं आहे, भारतानं काही खरं म्हणजे भारत कच्चा खिलाडी नाहीये, भारतानं नेमकं काय केलंय आणि भारताला काय करायला हवं हे इतर कोणी मध्यस्थी करून सांगण्याची गरज नाही. मी पुढच्या लाईव्हमध्ये तो विषय घेणारच आहे, पण मुळात आत्ता तरी आजची परिस्थिती आहे. ज्या पाकिस्तानला खायला अन्न नाही त्याच पाकिस्तानला जेव्हा कर्ज काढून पैसे मिळतात तेव्हा ते पैसे उधळले जातात ते या अतिरेक्यांवर, त्यांच्या घरखर्चावर. आणि हा पाकिस्तान कायम बोंबलत असतो की आम्ही दहशतवादाचं समर्थन करत नाही, आम्ही दहशतवादाचा बळी आहोत, विक्टीम आहोत. आता तुम्हीच सांगा, दहशतवाद्यांना पोसणारा जो देश आहे तो दहशतवादाचा बळी कसा काय ठरू शकतो? पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.